तर आज आपण पुन्हा एकदा टोमॅटोची शेंगदाण्याचं कूट टाकून बनवलेली भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर मसूर डाळ टाकून ही भाजी कशी बनवायची त्याचा व्हिडिओ मी तर टाकलेलाच आहे, पण आज आज आपण शेंगदाण्याचं कूट टाकून ही भाजी बनवलेली आहे. चवीला तर अप्रतिम लागते, नक्की ट्राय करा. तर त्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तीन चार चमचे तेल, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकायचं. हे छान तडतडलं की तीन चार बारीक चिरलेले कांदे टाकायचे. कांदे भरपूर टाकायचे म्हणजे ही भाजी चवीला अप्रतिम लागते. त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे, चवीनुसार मीठ टाकून कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरून स्वच्छ धुतलेले टोमॅटो मी टाकलेले आहेत. ह्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आणि झाकण ठेवून एक सात ते आठ मिनटं कांदा टोमॅटो व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर कांदा टोमॅटो व्यवस्थित शिजला की त्याच्यामध्ये टाकायचे आहे पाव चमचा हळद आणि आवडीप्रमाणे लाल तिखट. ह्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि तीन चार चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून भाजी परत एकदा परतून घ्यायची आणि एक दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून भाजी परत एकदा वाफवून घ्यायची आहे. आणि काही वरून छान ओली कोथिंबीर टाकायची. झाली की नाही आपली भाजी तयार. नक्की ट्राय करा आणि आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.